नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर दीडशे ते दोनशे गाड्यांची मार्केटमध्ये आज आवक दिसून येत आहे. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
सोळाशे अठ्ठ्याहत्तर. पाहा पाहा
ही एक दोन
सोळा सत्याहत्तर सोळा सत्याहत्तर सोळा अठ्याहत्तर एकोणऐंशी सोळा सोळा एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी सोळा ते सोळा एकोणनव्वद सोळा नव्वद सोळा एक्क्याण्णव सोळा एक्क्याण्णव एक्क्याण्णव सोळाशे अकरा रुपये ते शिवमकार शून्य मे चालेल लिमिट.
ऐंशी करून बा सर ब्याऐंशी सर चौऱ्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नाईन्टी बरोबर तीन लाख.
काय चौदाशे रुपये.
हा हा सुभाष बोल. काय भाव गेले काका माका?
सोळाशे एक्क्याण्णव का किती?
एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
हा तांबूड.
कुठले? तांबोडा. किती दिवस झाले ते माका काढून?
तुला का आता पंधरा दिवस झाले.
बियाणं कुठलं होतं?
याला आता काय पोरं आहे ना आले घेतो.
काय भाव गेले दादा माका?
सतराशे एक.
सतराशे. कुठले तुम्ही?
धुळगावचे ना.
धुळगाव. कुठलं बियाणं होतं?
बियाणं कोणतं रे? हा
भूताण्यावरून आणलं होतं.
के जे के.
जे केच आहे.
आहे पण भूताण्याला घेतलं होतं.
सतराशे काय होत नाही, पण मग आता कसं आहे माहिती आहे का, गेली सतराशे दोन दिवस सोमवारी हीच मका चौदाशे रुपये किलो होती.
कुठं?
इथं
दोन दिवस पूर्वी सोमवारी चौदा चोवीसशे.
सोमवारच्याला चौदाशे किलो होती, आता आज सतराशे गेली.
हा
जसं बरं वाटलं जीवाला पण त्या दिवशी फुल भरेल होती गाडी.
तीनशे वाढले. हा हा हा.
त्या दिवशी पंधरा सोळा सतरा क्विंटल होती, आज ही नऊ दहा क्विंटल राहिली.
मग भूताण्या मार्गे आलो.
लोक म्हणून त्या गाडीत छोटा किती मका येते सोळा सतरा क्विंटल, आज हे नऊ क्विंटल मका घेऊन ते तुम्हाला वाटलं असं काय होतं.
हम्म. काय अपेक्षा आहे तुमची? तरी
अहो मग ही दोन हजार पुढे ऐकायला पाहिजे तर कोणा नाही कस काय प्रॉब्लेम
तर परवडा नाही तर नाही बा. बर येऊन जाईन तुमचं.
मला झालं तिकट.
हा हा, बाबा काय भाव गेली माका?
सोळाशे चौतीस
त्रेचाळीस शेहेचाळीस सोळाशे शेहेचाळीस.
शेहेचाळीस गेलो.
कुठले तुम्ही?
आम्ही धानोरे ते.
धानोरा. किती दिवस झाले माका काढून?
मका करून आठ दिवस झाले.
आठ दिवस झाली मका काढून. उभी मका होती, उभी मका होती सव्वा अकरा मध्ये. आता ही पंधरा क्विंटल झाली.
हा.
आता ही पंधरा क्विंटल स- सव्वा अकरा मध्ये काय परताल बसणार?
दहा हजार रुपये मजूर झाले.
हं? मकाला खर्च पंधरा हजार रुपये झाला. आणि त्या पंधरा हजार रुपयाची वर.
पंधरा हजार.
आणि मका झाली पंधरा हजार. आता कांदे लावायचे काय हो?
खर्च किती झाला?
पंधरा हजार झाला ना खर्च.
खर्च काय?
पंधरा ते वीस हजार रुपये खर्च होईल मकाला, पण आता धरला पंधरा.
पंधरा हजार.
हं? आता कांदे लावायचे कसे? कांदे लावायला बारा हजार तेरा हजार रुपये एकर कांदे लावायला.
अजून बारा तयार करायला नाही.
हं? कांद्याचा खर्च तर तो जर धरला तर पाच पंचवीस चाळीस हजार रुपये कुठले झाले पन्नास हजार.
दोनशे कष्ट बाकी सगळं फुकटी.
हा ना, डोकंच काम करेन आता. शेती करावं का नाही करावं असं.
डोकं चालून ठेवायचं, मग काम करायचं.
हा, डोकंच काम करेन ना. त्याचे मंत्री येऊन बसायचे परत ऑफिसला दुपारभर लिहिलं.
त्यांना अजून लांबवलं.
त्यांनी आणखीन लांबवलं, आणखीन मका भाव कमी केला.
काय भाव गेली, काय भाव गेली ना ना?
काय सोळाशे शेहेचाळीस.
काय भाव गेला दादा माका? बाबा, काय भाव गेली माका?
मला त्यांचं
काय मला काय सांग.
सोळाशे चोपन्न.
अडाणी माणसाचं खरं नाही राहिलं आता.
हा
फोटो काढून घेता काय?
हा, फोटो फोटो येईन बाबा तुमचा आता. काय भाव गेला दादा माका?
सतराशे रुपये.
सतराशे. कुठले तुम्ही?
इंदोर.
बरं, किती दिवस झाले माका काढून? सोमवारी काढली. कुठलं बियाणं होतं?
ॲडव्हान्टा सातशे एक.
काय भाव गेले काका माका? पंधराशे पंच्याहत्तर. कुठले तुम्ही?
बाबा.
मग किती दिवस झाले मका काढून? मग काढून किती दिवस झाले?
मग पंधरा तीन वार झाले.
बियाणं कुठलं होतं? बियाणं
पंधरा चाळीस एक्केचाळीस पंधरा पन्नास पन्नास एक पन्नास दोन पंधरा पन्नास एक बाबा.
काय भाव गेले दादा माका?
पंधराशे पन्नास रुपये गेली.
पंधराशे पन्नास. कुठले तुम्ही?
नाटे का?
नाटेगाव. किती दिवस झाले माका काढून?
कोणतं?
पंधरा. बियाणं कुठलं होतं?
हे ॲडव्हान्स आहे.
आहे ना.
मोठा कॅमेरा डायरेक्ट.
काय भाव गेले काका माका? सतराशे. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. कुठलं बियाणं होतं?
हो साहेब.
चौदा बहात्तर.
अरे रुपया टाका.
चौदा पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, चौदा ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, चाळीस, सत्याऐंशी, पंधराशे, पंधरा एक, दोन, तीन, चार, पंधरा पाच, पंधरा पंचवीस, सव्वीस, सव्वीस एक, पंधरा सेहेचाळीस ओळखा.
एकोणऐंशी.
काय भाव गेली काका माका?
पंधरा सव्वीस.
पंधरा सव्वीस. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. कुठलं बियाणं होतं?
लाड वाटतो.
हडवंटा.
नाही नाही, आपली घरचं काढलेच नाही. मी त्याला अडचण म्हणून
चाळीस रुपये चौदा पन्नास रुपये चौदा एक
काय भाव गेला दादा माका?
पंधरा चाळीस.
पंधरा चाळीस.
चौदा एक चौदा ऐंशी एक्क्याऐंशी
कुठं खाली करायले?
विचारून त्यांना.
ऐंशी एक तीन
पंधराशे पंधरा एक पंधरा दोन पंधरा पंधरा रुपये पंधरा एक पंधरा दोन पंधरा सोळा सतरा सतरा एक सतरा पंधरा सतरा तीन ओळखर काय सोळाशे पन्नास
काय भाव गेला दादा?
सतराशे हे आपलं पंधरा सतरा.
पंधरा सतरा. कुठले तुम्ही? धुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
काढून कसे आठ दिवस झाले.
आठ दिवस. बियाणं कुठलं होतं?
हा आठ म्हणता सांगा ते चाळीस क्विंटल निघत, पंधरा क्विंटल.
बियाणं सातशे एक्कावन्न. <laughs>
कॅप्सूल कॅप्सूल काहीच काय निघत.
काय
पंधराशे पंचावन्न.
पंधराशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. काय भाव गेला दादा माका?
तेरा पंधरा तेरा गेली.
पंधराशे तेरा. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. आज सगळे धुळगावची मंडळी वाटतं जास्ती.
हा शेजारी शेजारी.
हा, सगळे शेजारी शेजारीचे.
तीन पाच सहा अकरा
सोळा तीन सोळा चार सोळा पाच सोळा सहा दहा रुपये दहा रुपये सोळा अकरा सोळा बारा तेरा पंधरा सोळा सोळा वीस रुपये एकवीस बावीस तेवीस पंचवीस सोळा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये सोळा एकतीस सोळा बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस चाळीस सोळा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस सोळाशे चाळीस तीन एम एस के
हे बघ शेजार.
नव्वद रुपये पंधरा नव्वद एक्क्याण्णव डबल
अरे एक्क्याण्णव
हो साहेब, उलटे घ्या, उलटी बीट घ्यायची.
पंधरा एक्क्याण्णव झाले डबल आता.
पंधरा.
करा ना.
पंधरा ब्याण्णव हा पंधरा ब्याण्णव ब्याण्णव एक ब्याण्णव दोन पंधराशे ब्याण्णव रुपये भागवत सेट का बारा वेळ द्या द्या बाबा.
द्या चला. ए बोला तू गोकुळ जंक्शन माझे बॅनर घर कर. पुरी करून द्या, जाऊ द्या. पुरी करा, पुरी पुरी करा, पुरी करा. करतो मी नंतर करतो. करून द्या, पावती करून द्या.
काय चौदाशे पन्नास रुपये चौदा एकावन्न पंचवीसशे एक रुपया
काय अडचण बरोबर.
मग
मग
चाळीस सोळा एक्केचाळीस सोळा पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस सोळा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास सोळा पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन साठ रुपये सोळा साठ एक साठ दोन सोळा साठ तीन. शुभांगा हिरवे.
काय भाव गेला दादा माका? सोळा साठ. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून?
हा, चार पाच दिवस.
बियाणं कुठलं होतं?
सत्त्याण्णव ब्याण्णव बायाशी.
सत्त्याण्णव ब्याण्णव ब्याऐंशी. माका
मका सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस. कुठलं बियाणं होतं?
हा?
बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्स.
आठ घंटा सातशे एक्कावन्न. काय भाव गेला दादा माका?
पंधराशे दोन.
पंधराशे दोन.
सोळा सोळा वीस, सोळा एकवीस, सोळा चौतीस, सोळा पंचवीस, सोळा छत्तीस, सोळा सोळा अडतीस, एकोणचाळीस, चाळीस रुपये, सोळा एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास रुपये, सोळा पन्नास एक, पन्नास दोन, सोळाशे पन्नास तीन, शुभंता काय लिमिट?
मस्त.
एक्क्याऐंशी, पंधरा नव्वद, पंधरा एक्क्याण्णव, पंधरा एक्क्याण्णव, पंधरा ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, पंधरा अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, मग सोळाशे रुपये, सोळा एक, सोळा दोन, सोळा तीन, चार, सोळा पाच, सहा, सोळा सात, सात, आठ, नऊ, दहा रुपये, सोळा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा सोळा, सोळा सतरा, अठरा, वीस रुपये, सोळा एकवीस, सोळा बावीस, तेवीस, चोवीस, सोळा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, सोळा एकतीस, पस्तीस, छत्तीस, सोळा सदतीस, अडतीस, चाळीस, सोळा एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, सोळा पन्नास, सोळा एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, सोळा छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सोळा एकोणसाठ एक, सोळा एकोणसाठ तीन, शुभंकर.
काय भाव गेला दादा माका? काय भाव गेले?
सोळाशे
सोळाशे एकोणसाठ. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले माका काढून? किती दिवस झाले माका काढून?
मका पाडून भरपूर महिना झाला.
कुठलं बियाणं होतं?
ऍडव्हान्स होता.
सातशे एकावन्न. काय भाव गेले काका माका? पंधराशे. कुठले तुम्ही? पिंपळगाव जलाल. किती लावली ती माका?
हा?
किती लावली ती? एवढीच झाली?
नाही नाही, हे मागचं ट्रॅक्टर भरून उरली.
हा.
ट्रॅक्टर सतराशे एक्केचाळीस.
किती?
जास्त वाढ.
सतराशे एक्केचाळीस गेला ना आता पंधराशे.
हा.
काय भाव गेला दादा माका? चौदाशे. कुठले तुम्ही?
हो.
टावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
चार दिवस.
काय तेराशे पन्नास रुपये, काय चौदाशे रुपये,
चौदाशे.
पाच रुपये.
चौदा पाच, चौदा पन्नास रुपये,
पन्नास.
एकावन्न.
ऐंशी.
चौदा ऐंशी, एक
एक्क्याऐंशी.
पंधराशे.
पंधराशे, पंधराशे एक, पंधरा दोन, पंधराशे रुपये देईल. एम के करा सोयाबीन.
बारा लाख.